Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला बघून असं वाटत असेल की अळूवडीची रेसिपी आहे, परंतु असं काही नाही, अळूवडीची ही रेसिपी नाही आहे, ही आहे पालकाची वडी. तर एकदम अळूवडीसारखीच दिसते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर चला आपण आता रेसिपीला स्टार्ट करू. तर बघा इथे मी पालक घेतलेला आहे, स्वच्छ पहिलं दोन ते तीन पाण्याने वॉश करून घेतला. त्यानंतर इथे तीन मिरची आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या. त्यानंतर एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे चिंच आणि गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये मिरची आणि लसूण आणि एक चमचा जिरे ॲड करून घ्यायचं, त्याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला बॅटर बनवण्यासाठी एक पातेलं लागणार आहे. तुम्ही जे काही भांडं घ्यायचं ते घेऊ शकता. त्यामध्ये आपण जे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं होतं ते ॲड करून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ ॲड केलं, त्यामुळे आपली वडी कुरकुरीत होईल. त्यामध्ये जे वाटण आपण तयार केलं ते ॲड करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि ड्राय मसालेमध्ये मी हळदी पावडर घेतलेली आहे. त्यानंतर तीळ ॲड करून घ्यायचे, व्हाईट तीळ ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर चिंच आणि गुळाचं पाणी ॲड करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपण अळूवडीला ज्याप्रमाणे बॅटर बनवतो त्याचप्रमाणे पालकाच्या वडीसाठी सुद्धा बॅटर लागतं, तर त्याच पद्धतीने मी इथे तयार करून घेतलं. तर बघा इथे पालक आणि आपलं बॅटर पण रेडी झालेलं आहे. तर इथे पालक मी घेतलेला आहे. तर बघा मागच्या साईडने आपण आता हे बॅटर जे आहे ते ज्या पद्धतीने आपण अळूवडी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पालकाची वडी बनवायची आहे. त्यामुळे आपण जसं अळूवडीवरती बॅटर स्प्रेड करून घेतो त्याच पद्धतीने आपण आता पालकाच्या पानावरती पण बॅटर स्प्रेड करून घेणार आहे. तर बघा छोटे छोटे पानं असतात, तर इथे मी एका वडीमध्ये चार ते पाच पानं घेणार आहेत. तर बघा छोटे छोटे पानं आहेत, त्यामुळे मी चार ते पाच पानं घेणार आहे. त्यावरती सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं बॅटर. तर बघा मी सर्व बॅटर आता चार ते पाच पानं घेतलेले आहे, त्यावरती स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर आपण आता फोल्ड करून घेणार आहे पानाला. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. तर बघू शकता इथे मस्त आपली वडी तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने आता मी सर्व वड्या तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्या सर्व वड्या तयार करून झालेल्या आहे. त्यानंतर आपण आता ह्या वड्यांना स्टीम करून घेणार आहे. तर स्टीम करण्याचं जे काही तुमच्याकडे भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एक पातेलं घेतलं, त्यावरती चाळणी ठेवून घेतली आणि आता मी त्या चाळणीमध्ये ह्या वड्या सर्व वाफ देऊन घेणार आहे, स्टीम करून घेणार आहे. तर सर्व वड्या आपण आता याच्यावरती ठेवून देऊ.
तर बघा इथे मी सर्व वड्या ठेवून घेतल्या. त्यानंतर आपण आता याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी छान आपण आता ह्या वड्या स्टीम करून घेऊ. त्यानंतर बघा पंधरा मिनिट इथं झालेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर मस्त स्टीम झालेल्या आहे आपल्या वड्या. तर आता पाच ते दहा मिनिटासाठी मी अशाच थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवणार आहे. तर बघा इथे वड्या आपल्या थंड झालेल्या आहे. तर बघा आता मी ह्या एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर मला आता ह्या कट करून घ्यायच्या आहे, त्यासाठी मी आता एका डिशमध्ये काढून घेतल्या. तर बघा आपण आळूवडी जशी कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पालकची वडीसुद्धा कट करायची आहे. तर बघा आता चाकूच्या साहाय्याने मी सर्व वड्या आता इथे कट करून घेणार आहे. तर बघू शकता अतिशय सुंदर अशी वडी आपली स्टीम झालेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर पण झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा पालकची वडी, तर तुम्हाला नक्कीच आवडेल, गॅरंटी देऊन सांगते. आणि मी सुद्धा केली तर खूप सुंदर लागली. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा इथे सर्व पालकची वडी आहे, मी त्या सर्व कट करून घेतलेल्या आहे. तर बघा अतिशय सुंदर अशा कट पण झालेल्या आहेत एकदम सहज. त्यानंतर आपण आता ही पालकची वडी तळून घेणार आहे, एकदम डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता, परंतु आता मी इथे तळूनच घेणार आहे. तर बघा कढाईमध्ये तेल ॲड केलं, ते गरम झालं की त्यामध्ये आपण आता वडी सोडून घेणार आहे. तर चमच्याच्या साहाय्याने एकदम हलक्या हाताने दुसऱ्या साईडने पण चेंज करून घ्यायच्या. दोन्ही साईडने आपण आता ही वडी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर बघू शकता इथे कलर पण चेंज झालेला आहे, एकदम गोल्डन कलर आलेला आहे. तर आणखी एक ते दीड मिनिटासाठी मी कमी फ्लेमवरती आता तळून घेणार आहे. तर बघा इथे आपली आता पालकची वडी तयार झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली आज पालकची वडी तयार झालेली आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे, जशी अळूवडी आपण करतो त्याच पद्धतीने पालकची वडी मी आज तयार केलेली आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सर्व माझी पालकच्या वड्या ज्या काही बाकी आहे त्या सर्व आता तळून घेणार आहे.
तर स्टार्टिंगला आपल्याला गॅसची फ्लेम ही जास्तच ठेवायची आहे. त्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. त्यावरतीच आपण आता कुरकुरीत तशा तळून घेतलेल्या आहे पालकची वडी. तर बघू शकता इथे माझ्या सर्व पालक वडी तयार झालेली आहे तळून. तर बघा एकदम सिंपल पद्धतीने पौष्टिक अशी मी आज पालकाची वडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने पालकची वडी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.